हाय सगळ्यांना नमस्कार. तर बघा आता मी लागले स्वयंपाकाला, संध्याकाळची तयारी करते बघा. आणि आज मी काय करणार ते दाखवा म्हणलं तुम्हाला. आणि खूप दिवस झालं बरं का मी वांग्याची भाजी केलेली. तर तशी मी भाजी करते पण वेगळं वांगं करायचं होतं. खूप दिवसात ना बघा मी आज खारं वांगं करणार आहे, ते पण पातळ नाही, सुकं वांगं करणार आहे. तर म्हणलं चला मी कसं करते ते तुम्हाला दाखवा. आणि सगळेजण तर त्याच पद्धतीने करत असते खारं वांगं बघा. आणि खारं वांगं म्हणल्यावरती मिठाचं पण आलं आणि तिखट पण आलं. मी करणार आहे तिखट ते सुक्कं वांगं बघा. सगळं सामान एकत्र मिक्स करून बारीक करून भरून वांग्यामध्ये तसं करणार आहे. तर म्हणलं दा दाखवा, तर म्हणलं दाखवा तुम्हाला पण. तर चला मी काय काय घेतलं ते पण दाखवते तुम्हाला. तर इथं बघा मी घेतलंय खोबरं आणि लसूण जरा थोडासा जास्तच घेतलाय आणि अद्रक, कोथिंबीर आणि जिरे आणि मोहरी टाकणार आहे फोडणीला. आणि इथं बघा मी घेतलं शेंगदाणे भाजून, हे मला बारीक करायच्यात. आणि सगळं मी सामान शेंगदाण्यामध्ये बघा बारीक करून घेणार आहे एकत्र, सगळं एकजीव करून घेणार आहे सगळं सामान. आणि मग नंतर मी तुम्हाला दाखवते. आणि वांगे मला चिरून घ्यायचेत आणखी, कारण की दुर्गाच मध्ये मध्ये करते, मला कामच करून द्याय नाही. म्हणून म्हणलं जसं येईन तसं करावं. आणि मोहरीची पुडी दुर्गाने अशी खाली फेकली आहे. तर चला मी वांगी घेते आणि चिरते आणि कसं चिरले ते पण दाखवते. आणि दुर्गासाठी लेकरांसाठी भात टाकला थोडासा शिजाय वाटीवर, पांढरा भात. चला आता सगळं सामान मी बारीक करून घेतलंय आणि तुम्हाला दाखवते बघा. इथं बघा मगाशी सगळं सामान दाखवलेलं तुम्हाला, सगळं बारीक केलं एकत्र. आणि इथं शेंगदाण्याचा कूट घेतलाय, इथं काळं तिखट घेतलंय, लाल मिरचीची तरी पावडर घेतली, हळद आणि घरकुल थोडंसं घेतलंय. तर मी एवढं सामान घेतलंय आणि आता मी सगळं एकत्र करणार आहे, एकजीव करून घेणार त्याचा. आणि इथं वांगी चिरून ठेवल्यात बघा. आणि इथं द इथं बघा मी वांगी चिरून ठेवल्यात आणि इथं दोन चार फोडी केल्यात वांग्याच्या. आणि इथं असं मधनं थोडं थोडंसं फोडलंय, कारण की ह्यात आळ्या असतात मध्ये, पण दिसत नाहीत आपल्याला, पण तिथं आळ्या असतात म्हणून प्रत्येक वांगं फोडून बघितलं, एक वांगं किडकं निघालं. तर चला सगळं सामान घेते मिक्स करून आणि दाखवते भरल्यानंतर. आणि इकडं ह्यांनी चालल्यात बाहेर आणि दुर्गा पप्पाच्या आधीच पुढं निघाली, तिला कळालं.
जीभ दाखव, जीभ.
आता पण बाहेरच गेलो होता, आलं केळं घेऊन लेकरांना खायला.
तोंडात गेली की. जीभ बाहेर काढ, जीभ काढ.
काय झालं काय झालं?
थांब थांब, जीभ काढ बाहेर, दाखव.
आयो दादीला गोड वरून पप्पी घेतात दुर्गा. नका व नका व, आजारी पडन की तशी.
ते लागलं.
तुमच्या पुढं निघाली ती, लय हुशार आहे, लगेच कळतं भांग पाडलं, पावडर लावल्या, साक्ष घातल्या, धडकलं का फुटकोळ्या ह्याला मलम लावायची.
टाकायला धडक लगे. टाकायला
चल चल घरात. ही सकाळपासून अशीच रडते, लय भारी रडते. होय हो, सकाळपासून अशीच रडते.
हा. हे काय
लाईट बंद आहे बाहेरची, लावलीच नाही, ध्यानातच नाही. लाईट बंद आहे बाहेरची, आहे का नाही? चला मी आता ना लाईट लावते. मग होय दुर्गा, पप्पा संग जायचं का घरात यायचं? काय खरं नाही, सगळ्या स्वयंपाकाचाच घोटाळा करून ठेवलाय. अहो तुम्ही हे असं करा की घरात घेऊन या तिला आणि इकडल्या दारात चुकून जावा, तिला नादी लावा की कशाच्या तरी. ते असं तासभर पण सोडणार नाही. हा का निघाले, हो का हो का
काय झालं चेहरे?
दुर्गा, जाऊ दे ह्यांचं कवर पण चल. चला मी घेते भाजी करून. आता मी करणार होते सुकं वांग, पण ह्यांनी आल्यावर सांगितलं थोडासा रस्सा कर त्याला. मग आता रस्सा करायची बारी आली. एकदम ग्रेव्ही कशी असते तसं. ह्यांना नाही आवडत एकदम सुकं वांग, लय दिवसात करायला लागले होते. तर इथं बघा मी ना आता मोहरीची फोडणी दिली आणि सगळी वांगी भरलेली सामानाने सगळी बघा तळायला टाकलं तर. आणि सगळं असं मला बिना पाण्याचं सुक्कं वांगं करायचं होतं, बारीक गॅसवरती वापरून घ्यायचं होतं नुसतं तेलात. आणि आता ह्यांनी लावले पातळ कराय, म्हणून मग ह्याच्यामध्ये पाणी ओतणार आहे आता आणि थोडंसं शिजवून घट करणार आहे ह्याला, असू द्या. आणि हा वरचा मसाला टाकते राहिलेला थोडा तर.
मी चालू का?
कसली काम?
नो काढतीन चेंज व्हायची. बरं जरा दस ग्यारह ग्यारह तेरह.
मग ये की इकडं तू.
व्हिडिओ काढते बाबा. ओके. पटकन डिलीट करायची, पटकन डिलीट करून द्या.
ते ऑनलाईन सोडायला लाव की त्यांना त्या.
नाही.
तर बघा मी रात्री केली होती वांग्याची भाजी आणि परत केल्यानंतर मी काय तुम्हाला शेवटपर्यंत दाखवू शकले नाही, कारण तेवढीच भाजी करूस तर सगळं सामान बारीक करेपर्यंत दुर्गा मा दुर्गाना लय त्रास देत होती. आणि परत म्हणलं दाखवा शेवटनं भाजी शिजून झाल्यानंतर, पण दुर्गा काय रडायची थांबत नव्हती म्हणून काय दाखवू शकले नाही. मग रात्री थोडं लेकरं खेळत होते तेच व्हिडिओ घेतला आणि आता सकाळनं म्हणलं थोडासा घ्यावा. तर आता बघा दुर्गा झोपली या आणि तिला पण खायला हे चारलं आणि झोपली आता आंघोळ करून. बघा मगाशीच तरी एक तास झालं झोपली, आता एक दीड वाजली आता पार. आणि माझं काम काय झालं नाही, फरशी पुसायची लय घाण झाली. आणि भांडे तर मी काय घासल्यात, पण जेवण केलेले आत्ता बघा भांडी घासायच्या. सकाळचं जेवण आम्ही आत्ताशी केलं, कारण की मला स्वयंपाकालाच उशीर होतो, सारखं दुखत असल्यामुळं त्याच्यामुळं उशीर होतो स्वयंपाकाला. आणि ओमने आत्ताशी आंघोळ केली, सकाळपासून बसला होता, हाताने आंघोळ केली बघा त्याने. तर हां
डोळे मम्मा, डोळे सापडली
हाताने आंघोळ करायला शिकला ना तर मलाच घालायला लागायचे. लेकरं आपापल्या हाताने आंघोळ्या घालतात.
हे पकडून मी.
हां, तो उघडाय <laughs> कपडे घाला अंगात. आता असू द्या, घेते पसारा आवरून. आणि किचन तर लय घाण झालंय, कपडे पण धुवायचे तर सगळं किचन घाण झालंय, पुसलीच नाही फरशी सकाळपासून. हे तर कुठं कुठं राडा पडलाय तसाच. गॅस हे पुसून घेतला होता, भांडे पण घासले होते, पण आता एक दोन भांडे पडल्यात ते पण घासून घेते. आणि दुर्गा उठन तोपर्यंत दुर्गासाठी मी भात पण केला आहे, मगाशीच केला होता. आता असं लेकरांनी खाल्लं थोडा थोडा आणि बोब्या पण तळ्यात बघा. तर असू द्या. तर आता म्हणलं धुणं भांडी करून घ्यावं, काय दम निघा नाही बघा, मला बोलूच वाटा नाही. आणि ह्यांचा व्हिडिओ तुम्ही तर बघितला असेल, ह्यांनी म्हणतात घर बदलायचं आणि तिथं घरात बसून काम पण आहे काहीतरी, काय आहे मला काय माहिती नाही, तिथं गेल्यानंतर कळा. तोपर्यंत राधू आमची पण शाळा भरती, शाळा पण जवळ आहे. बघू आता काय होतंय काय नाही, म्हणतात तर खरं, गेल्याच्या पुढं कळल मग तिथं. दुर्गा बघा इथं कशी झोपली या, निवांत झोपली फॅनच्या हवेला, तुझ्या अंगावर टाकले. राधू आय, रोजच काय बघायचंय ते, बंद कर, पाटापाट कर, उठ, शाळा भरत आली ना, बंद करते. बरं डोळं दुखत नाही सारखं बघून. ओहमाने हाताने आंघोळ केली, सगळं पाणी बाहेर आले, त्याने दारच लावलं नव्हतं, लय खराब झाले, पहिलं पुसून घ्यावं लागेल. किती फरशी घाण झाली, बाहेर माती ना त्याच्यामुळे लय खराब होत्यात घर, रोज पुसून घेतलं तरी. आणि माझी राधोडी रोज बाहेर तर झाडते संध्याकाळ. इथं थोडा पाला पडलाय झाडाचा, बाहेर कसं दिसतंय उन्हातान्हाचं.